मंत्री आर. आर. पाटील यांनी आज महिलांच्या सुरक्षेबाबत अत्यंत धक्कादायक विधान केलं. घराघरात पोलीस दिला तरी महिलांवरचे अत्याचार रोखता येणार नाहीत अशी हतबलता आर. आर. आबांनी विधान परिषदेत मांडली. यावरून टीकेचा भडीमार झाल्यानंतर मात्र गृहमंत्र्यांनी चक्क घुमजाव केलं.
में छोटे छोटे हादसे होते रहते हैं अशी डायलॉगबाजी गृहमंत्री आर. आर. पाटील यांनी 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर केली होती. त्यानंतर त्यांना पदही सोडावं लागलं. आता महिलांच्या सुरक्षेबाबत विधान परिषदेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री आर. आर. पाटलांनी पुन्हा एकदा धक्कादायक वक्तव्य केलंय. नातेवाईकांकडूनच महिलांवर बलात्कार करण्याचं प्रमाण 6% पोहोचलंय. अगदी घराघरात पोलीस दिला तरी महिलांवरचे अत्याचार रोखता येणार नाहीत. जाहिरातीतील उघड्या नागड्या चित्रांमुळे बलात्कार वाढतायत. समाजाच्या नैतिक घसरणीमुळे बलात्कारांचं प्रमाण वाढलंय. घरच्यांकडूनच बलात्कार होत असतील तर त्यात पोलिसांचा काय दोष, अशी हतबलता व्यक्त करणारं वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलं. महाराष्ट्राचा गृहमंत्रीच जर अशी हतबलता व्यक्त करत असेल तर महिलांच्या सुरक्षेची काळजी व्हायची कोणी? हतबल गृहमंत्र्यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी अपेक्षेप्रमाणे सडकून टीका केली.
आर. आर. पाटील यांनी प्रत्येक घरात पोलीस देऊन सुद्धा महिलेला सुरक्षितता आम्ही देऊ शकत नाही, ही या राज्याच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याची हतबलता आहे, त्यांची अकार्यक्षमता आहे.
घराघरामध्ये पोलीस बसवण्याचा ज्यावेळेला संदर्भामध्ये ते उल्लेख करतात, पोलिसांवरचा दबाव, केस नोंदवून घेण्यासाठी काही पोलिसांकडून केली जाणारा दुजाभाव, या प्रश्नांवरती जी आम्हाला उत्तरं पाहिजे होती ती मिळाली नाही.
ही चौफेर टीका होऊ लागल्यानंतर गृहमंत्री आर. आर. पाटील यांनी चक्क घूमजाव केलं. माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला जातोय असं आबांनी विधानभवनात मीडियाशी बोलताना स्पष्ट केलं.
वेगळा अर्थ काढून जी काही वक्तव्य दाखवली जात आहेत ती पूर्णपणे चुकीची आहेत. महिलांच्या सुरक्षिततेला महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रतीचं प्राधान्य दिलं जाईल हे विधानसभेमध्ये मी ठणकावून सांगितलं आणि आमच्या पुढच्या ॲक्शन्स तशाच असतील.
पण आबा, तुमची ही काही पहिलीच वेळ नाही. तुमच्या हतबलतेची एक नव्हे अनेक उदाहरणं देता येतील. शक्ती मिल कंपाऊंड मधील सामूहिक बलात्कार, नरेंद्र दाभोलकरांची झालेली हत्या, 10 महिन्यांनंतरही मोकाट आरोपी, डान्स बार बंदीचा फियास्को, खर्ड्यात दलित युवकाला जाळून मारल्याची घटना, फेसबुक प्रकरणामुळे राज्यात निर्माण झालेला तणाव, पुण्यात मोहसिन शेख या तरुणाची हत्या, उस्मानाबादमध्ये दारूबंदीची मागणी करणाऱ्या गावकऱ्यांवर पोलिसांचे अत्याचार, डोंबिवलीमध्ये 2 महिला कंडक्टर्सचा विनयभंग, रेल्वेमध्ये महिलांवरचे वाढते अत्याचार.
बाबाराव सावरकर यांच्या स्मारकाला समाजकंटकांनी लावलेली आग, अशी गृहमंत्र्यांच्या नाकर्तेपणाची जंत्रीच देता येईल. आर आर आबा, आता केवळ बोलण्याची नाही तर करून दाखवण्याची वेळ आली आहे. गृहमंत्री म्हणून पोलीस दलाला दुरुस्त करण्याची वेळ आली आहे. नाहीतर शरद पवारांनी सांगितल्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीत जनताच तुम्हाला दुरुस्त केल्याशिवाय राहणार नाही. Amit Joshi, Zee Media, Mumbai.
पुढच्या बातमीकडे. विक्रोळीत पोलीस भरती वेळी एका परीक्षा